कागल तालुक्यातील साके हे गाव पूर्वी अविकसित डोंगराळ भागातील गाव म्हणून तालुक्यात प्रचित होतं. गावात पिण्यासाठी पाण्याची कोणतीही योजना नव्हती. दळणवळणाचं कोणतंही साधन नसलेले हे गाव पंचक्रोशीत मागास गाव म्हणून ओळखलं जायचं. गावात एकोणीसशे ऐंशी साली म्हणजेच जवळपास पंचेचाळीस वर्षांपूर्वी तत्कालीन मंडळाचा अध्यक्ष अशोक सातुसे यांनी गावातील होतकरू युवकांनी एकत्र येत धर्मादाय कोल्हापूर यांच्याकडे नोंदणीकृत असे पहिले समर्थ तरुण मंडळ स्थापन केलं आणि साके गावात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. गणेशोत्सवासाठी मंडळातील कार्यकर्त्यांसह प्रत्येक ग्रामस्थांनी प्रत्येकी एक ते पाच रुपये वर्गणी जमा केली. उत्स्फूर्तपणे लोकसहभागातून लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव लोकोत्सव म्हणून साजरा होऊ लागला. त्यावेळी गणेशाच्या मिरवणुकीत हलगी, लेझिम पथक, ढोल ताशा, घुणकी, कैचाळ या पारंपरिक वाद्यांचा वापर व्हायचा. सजवलेल्या बैलगाडीतून गणरायाची मिरवणूक काढली जायची. या मिरवणुकीसाठी बैलांना खास नक्षीदार झुला, शिंगांना पितळी टोकाच्या शांभव्या, बैलांच्या कपाळावर काचेच्या भिंगा लावलेल्या दारक्या अशा नऊ बैलजोड्या, धनगरी ढोल आदींचा समावेश असायचा. या मिरवणुका दिमाखात निघायच्या आणि महिला यामध्ये नऊवारी साडी नेसून आनंदाने सहभागी व्हायच्या.
नमस्कार, मी अशोक रामचंद्र सातुसे, राहणार साके. एकोणीसशे ऐंशी साली साके या गावामध्ये सर्वप्रथम सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय धर्मादाय आयुक्त कार्यालयातून रजिस्टर केलेल्या समर्थ तरुण मंडळामार्फत ग्रामीण भागातील कागल तालुक्यातील पहिला गणेशोत्सव आम्ही सुरू केला. त्यावेळी साके हा गाव पंचेचाळीस वर्षापूर्वी एक अविकसित गाव, मागास डोंगराळ डोंगराळ प्रदेशातील, पाणी नसलेला, पांढऱ्या पट्ट्यातील, दळणवळणाची सोय नसलेला आडवळणी गाव असं साक्याकडे पाहिलं जायचं. मी नुकताच शहरी भागातून शिक्षण घेऊन आलेलो. मी ठरवलं की या गावाचा चेहरा मोहरा बदलायचा, म्हणून आम्ही हे समर्थ तरुण मंडळ रजिस्टर करून घेतलं आणि सर्वप्रथम गावातील युवकांना एकत्र करून सार्वजनिक गणेशोत्सव, त्यावेळी या ग्रामीण भागामध्ये कुठल्याही गावामध्ये त्यावेळी हा उत्सव साजरा केला जात नव्हता. क्वचित कुठेतरी एखाद्या तालीम मंडळाचा गणपती असायचा, पण ते मिरवणूक वगैरे असं भव्य प्रमाणात नसायचं. पण लोकसहभागातून सार्व सार्वजनिक गणेशोत्सव साक्यामध्ये पंचेचाळीस वर्षापूर्वी आम्ही सुरू केला.
प्रथमतः आम्ही गावातील प्रत्येक घरातून जाऊन भेटून आम्ही युवक लोकांनी आवाहन करून आम्हाला कुणी एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये अशा प्रकारची वर्गणी देऊन लोकसहभागातून आम्ही हा गणेशोत्सव साजरा केला साजरा केला सुरू केला होता. गणेशाचं आगमन असो अथवा विसर्जन असो, गावातून जाणाऱ्या संपूर्ण गल्लीतून ह्या मिरवणुकी आमची जाताना चौका चौकामध्ये गावातील तरुण, तालमीतले खेळणारे तरुण त्या मिरवणुकीमध्ये दांडपट्टा, लेझिमेचे वेगवेगळे प्रकार, फरीगदगा, लाठ्या, लांब उडी, मागील उडी, पुढची उडी, तिरक्या उड्या, सात लोकांना झोपवून त्याच्यावरून उडी मारायची, असे सुंदर कवायतीचे आणि कसरतीचे प्रयोग गावातीलच मुलं सादर करायचे आणि लोक अवाक होऊन ते पाहत असायचे. आणि अशा प्रकारे आम्ही तीन वर्ष हा गणेशोत्सव साजरा केला. एके वर्षी, पहिल्या वर्षी आमचा हा राम भक्त हनुमान, प्रभू रामाच्या रूपातील गणेश मूर्ती होती आणि त्याच्यासमोर त्याची उपासना करणारा हनुमान अशा प्रकारची मूर्ती होती. नंतर दगडूशेठ हलवाईच्या ह्याच्यातली रूपातली होती. एके वर्षी आम्ही छत्रपती शिवाजी राजांनी रोहिडेश्वराच्या मंदिरामध्ये जी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली होती, एक हातात तलवार घेऊन दुसऱ्या हाताने करवळी करंगळी कापून शिवपिंडीवर रक्ताभिषेक केलेला, ही अतिशय सुंदर मूर्ती, नऊ फुटाची मूर्ती, जवळजवळ एक महिनाभर तो भैरू कुंभार बनवत होता गावात. आणि त्याचबरोबर रोहिडेश्वराच्या मंदिराची पुराण पुरातन काळातील प्रतिकृती फार सुंदर बनवली होती आणि संपूर्ण गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकसुद्धा ती मूर्ती पाहायला येत होते. आणि पाच दिवस गणपती असताना आम्ही हा विसर्जन घरगुती गणपतीच्या स सकाळी दिवसा गणपती विसर्जन केले जायचे आणि रात्री हा मंडळाचा गणपती सगळे लोक आम्ही एकत्र येऊन त्याचं विसर्जन करायचो. आणि त्या गणपतीच्या कालावधी पाच दिवस आम्ही वेगवेगळे गणपतीसमोर जागरण म्हणून धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम, भेदिक शाहीर गाणं, सोंगी भजनं, काही काही वेळा आम्ही पडद्यावरील मराठी चित्रपट त्यावेळी लोकांना पाहायला जायला नव्हतं, शक्य नव्हतं, तर आम्ही पडद्यावरील चित्रपट दाखवायचो, धार्मिक, कौटुंबिक, अंगाईसारखा पिक्चर, ज्योतिबाचा नवस, वारणेचे वाघ अशा प्रकारचे पिक्चर आम्ही दाखवले. परिसरातून लोकसुद्धा ते पाहण्यासाठी यायचे आणि अतिशय पारंपरिक पद्धतीनं उत्साहानं हा उत्सव साजरा केला जात होता. या गणेश उत्सवाच्या काळात काही सामाजिक उपक्रमसुद्धा आम्ही राबवत होतो.
एकोणीसशे ऐंशी साली ज्यावेळी आम्ही पहिला गणपती आणला त्यावेळी नुकतंच कागल तालुका पंचायत समितीच्या सभापतीपदी आमचे नजीकच्या उन्हाळी गावचे कैलासवासी मेजर आनंदराव घाटगे यांचे सुपुत्र संजय बाबा घाटगे, सध्याचे माजी आमदार, ते नुकतेच जिल्हा परिषदला निवडून आले होते आणि त्यांची सभापतीपदी निवड झाली होती. आणि एक युवकांच्यामध्ये एक फार मोठं आकर्षण होतं संजय बाबांचं. अतिशय देखणं व्यक्तिमत्व, सहा सव्वा फूट उंचीचं, आम्हाला तरुणांना लोभसवाणं वाटणारं, म्हणून त्यांना आम्ही त्यांचा सत्कार मंडळामार्फत ठेवला होता. आणि त्यावेळी नूतन सभापती म्हणून संजय बाबा आणि उपसभापती म्हणून रणदिवेवाडीचे शाहीर संगपाळ यांची निवड झाली होती. ते दोघेही कार्यक्रमाला हजर होते. कागल तालुका पंचायत समितीचे टी पी ओ पांढरबाळेसाहेब होते. तसेच कागल पोलीस स्टेशनला आलेले निरीक्षक पोलीस निरीक्षक एम व्ही अजिंक्य साहेब हे सुद्धा त्या कार्यक्रमाला आले होते. आणि एरवीसुद्धा ते मंड आमच्या मंडळाच्या गणपतीला भेट, एकच मंडळ एकच गणपती, तालुक्यात काय फार त्यांना त्रास नव्हता, व्याप नव्हता, त्यामुळं निवांत बरेच लोक आमच्या गणपतीला भेट द्यायचे. असे चांगले उपक्रम आम्ही ह्या मंडळामार्फत राबवायचो. नंतर माझा व्याप वाढत गेला. समर्थ तरुण मंडळातून समर्थ एज्युकेशन सोसायटी झाली, समर्थ दूध संस्था झाली. मंडळाची मुलं नंतर त्याचबरोबर आम्ही जुडो खेळ खेळायचो, मुलांना आम्ही जुडो शिकवायचो. ती मुलं चांगली खेळामध्ये पा पारंगत झाली, काही आर्मीमध्ये गेली, काही पोलीसमध्ये गेली आणि वेगवेगळ्या ठिकाणी गेली. नंतरच्या काळामध्ये बरंच या गावामध्ये म संजय बाबांच्या माध्यमातून अन्नपूर्णा संस्था झाली, गावात पाणी आलं, आर्थिक सुबत्ता आली आणि आता गणपतीचं स्वरूप सगळं पालटलं आणि असंख्य मंडळ आज गावामध्ये निर्माण झाली. धन्यवाद.